नमस्कार मित्रांनो, या दिशेला मोरपंख ठेवा, पैसा तुमच्याकडे आकर्षित होईल. मित्रांनो, घरात मोरपंख असणे खूप शुभ मानले जाते. मोरपंख घरातील नकारात्मक ऊर्जा आणि गरिबी नष्ट करतो. शास्त्रानुसार मोरपंख हे सुख समृद्धीचे प्रतीक मानले जाते. खूप चमत्कारी असण्यासोबतच ते घरातील सर्व प्रकारच्या वास्तू दृष्टीने दूर करते. वास्तुशास्त्रात घरात मोरपंख ठेवण्याचे काही नियम सांगितले आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सुख, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद हवे असतील तर तुम्ही तुमच्या घरात मोरपंख ठेवावा. पण घरात मोरपंख ठेवताना काही खास नियमाचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रात मोरपंख ठेवण्याचे योग्य दिशा आणि ठिकाण सांगितले आहे. जर तुम्ही नियमानुसार तुमच्या घरात मोरपंख ठेवला तर ते तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकते. हे तुमच्या आयुष्यातील ऊर्जा आणि चालू असलेल्या सर्व समस्या दूर करेल. घरात मोरपंख ठेवण्याचे अनेक फायदे आहेत, परंतु त्याचा वापर संपत्ती आकर्षित करण्यासाठी सर्वाधिक केला जातो. जर तुमच्या घरात पैशाची कमतरता असेल तर पैसा तुमच्या हातात येतात पण राहत नाही, तर तुम्ही तुमच्या घरात मोरपंखाचा हा उपाय नक्की करून पहा. अनेक लोकांच्या घरात मोरपंख असतात, पण त्यांना मोरपंखाचे पंख योग्य दिशेने आणि योग्य ठिकाणी ठेवण्याचे नियम माहीत नसतो. म्हणूनच घरातील मोरपंख असून त्यांच्या घरात गरिबी आणि दुःखी असतात. जर तुम्हाला तुमच्या घरात अशा समस्या राहू नयेत असे वाटत असेल तर तुम्हाला मोरपंख योग्य दिशेने ठेवावे लागेल, जेणेकरून तुमच्या घरात संपत्ती वाढेल. वास्तुशास्त्रानुसार आज आम्ही तुम्हाला घरात किती मोरपंखे ठेवावेत याबद्दल एक रहस्य सांगणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला मोरपंखाचे धार्मिक महत्त्व माहीत असले पाहिजे. आपल्या प्राचीन पुराणामध्ये मोरपंख हे एक चमत्कारी साधन मानले जाते. हे अनेक प्रकारच्या तांत्रिक कार्यामध्ये देखील वापरले जातो. तंत्र साधनेत याचा वापर संमोहन, शत्रूचा नाश आणि वाईट शक्तीचा नाश करण्यासाठी केला जात असे. याशिवाय ज्योतिषशास्त्रात मोरपंखाचा वापर केला जातो. ज्योतिषशास्त्रात मोराच्या पंखाशी संबंधित उपाय देखील सांगितले आहेत. आयुर्वेदिक इत्यादी ग्रंथामध्ये रोगाचा नाश करण्यासाठी मोरपंख देखील उपयुक्त आहे. मोरपंख केवळ वाईट शक्तींना घरापासून दूर ठेवत नाही, तर मोरपंखाच्या भीतीमुळे सापासारखे विषारी प्राणीही घरात प्रवेश करत नाही. म्हणूनच जंगलात राहणारे लोक ते त्यांच्या घराजवळ ठेवत असते. पुराणामध्ये मोराशी संबंधित अनेक कथा लिहिल्या आहेत. पक्षीशास्त्रात मोराशी संबंधित एक कथेचा उल्लेख आहे. प्राचीन काळी साध्या नावाचा एक राक्षस होता असे वर्णन आहे. तो खूप शक्तिशाली आणि महान तपस्वी होता. गुरु शुक्राचार्याकडून शिक्षण घेतल्यानंतर साध्या नावाचा राक्षस देवांनी आपला शत्रू मानू लागले. त्याला ब्रह्मदेव आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद मिळाले. त्यानंतर त्याने स्वर्गावर हल्ला केला, अनेक देवांना कैद केले. पण त्या राक्षसाचा पराभव करण्यासाठी देवतांनी एक योजना आखली आणि त्यासाठी त्यांनी मोराची मदत घेतली. मोराच्या पंखामध्ये सर्व देव आणि नऊ ग्रह बसले होते. त्यामुळे मोर खूप शक्तिशाली झाला आणि त्याने एक विशाल रूप धारण करून संध्या नावाच्या राक्षसावर हल्ला केला. या युद्धातील संध्या नावाचा राक्षस मारला गेला. सर्व देवतांना मोराची स्तुती केली आणि त्याला पूजा करण्यासाठी वरदानही दिले. तेव्हापासून मोर खूप पवित्र मानला जातो. जेथे मोर असेल तेथे ज्या ठिकाणी पंख असतो त्या ठिकाणी नवग्रहाचा अशुभ प्रभाव पडत नाही. केवळ अशी मुनी आणि देवतांचे नाही तर भगवान श्रीकृष्ण देखील मोराची स्तुती करतात. भगवान श्रीकृष्ण मोराच्या श्रेष्ठतेचे वर्णन केले आहे. यासोबत श्रीकृष्णाने मोरपंख आपल्या मुकुटात घालून त्यांच्या श्रेष्ठतेचा पुरावा दिला आहे. भगवान श्रीकृष्ण मोरपंखाशिवाय कुठेही जात नसत. श्रीकृष्ण म्हणतात की आई ही शांती, आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे. मोराचे पंख माणसाचे सर्व प्रकारच्या संकटापासून रक्षण करते. माता लक्ष्मी, देवी सरस्वती, भगवान श्री गणेश, भगवान कार्तिकेय अशा अनेक देवी देवतांचे मोराशी संबंध आहे. आई लक्ष्मी संपत्ती आणि समृद्धी देणारी देवी आहे. आई लक्ष्मीला मोराचे पंख खूप आवडतात. लक्ष्मी मातेजवळ मोरपंख ठेवल्याने आई प्रसन्न होते. सरस्वती मातेचे वाहन मोर आहे, म्हणून विद्यार्थ्यांना त्यांच्यासोबत मोरपंख ठेवावे. जर तुम्ही तुमच्या घरात मोरपंख असलेले बासरी ठेवली तर कुटुंबात शांत आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. घरात भांडणे, संघर्ष होण्याचे अनेक कारणे असू शकतात, परंतु सर्वात मोठे कारण म्हणजे आपल्या घरात असलेली नकारात्मक ऊर्जा. आपल्या घरात ही नकारात्मक ऊर्जा कुठून येते आणि ही नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी आपण काय करावे? वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक घरात अशी गोष्ट असतात ज्या नकारात्मक ऊर्जा पसरवतात. या गोष्टीशिवाय आपले घर चालू शकत नाही, परंतु आपण ती नकारात्मक ऊर्जा काढून टाकू शकतो. यासाठी आपल्याला मोरपंख वापरावा लागेल. मित्रांनो, तुम्हाला एक मोरपंख घ्यायचा आहे आणि तो तुमच्या घराच्या मुख्य दारा जवळ हाताने हवेत जोरात हलवायचा आहे. तुम्हाला ते झटकून टाकावे लागेल. यामुळे मोरपंखातून निर्माण होणारे हवेमुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडेल. जर तुम्ही दररोज सकाळी हे केले तर तुमच्या घरात सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचे वातावरण निर्माण होईल. आता जाणून घेऊया की कोणत्या तीन ठिकाणी तुम्ही मोरपंख नक्कीच ठेवावे. जर तुम्ही घरात या ठिकाणी मोरपंख ठेवला तर तुमच्या घरात कधीही गरिबी येणार नाही. पहिला मुद्दा म्हणजे तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी तुम्ही तुमच्या घराचे मुख्य प्रवेशद्वार गणेशाची एक छोटी मूर्ती ठेवा आणि त्या मूर्तीच्या दोन्ही बाजूला मोरपंख ठेवा. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतील.
दुसरे म्हणजे ग्रहणाच्या दुष्परिणामापासून किंवा तुमच्या ग्रहाची स्थिती खूप वाईट असल्यास तुमच्या घराचे आणि कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी म्हणून तुम्हाला मोरपंखावर गंगाजल शिंपडावे लागेल. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील शुद्ध पाणी त्यावर शिंपडावे आणि नंतर ते अशा ठिकाणी ठेवावे जेथे ते कोणालाही दिसणार नाही. मग तो बाहेरचा असो किंवा तुमच्या घरातील सदस्य असो, ते अशा गुप्त ठिकाणी ठेवा लगेच जेथे कोणीही तिथे पाहू शकणार नाही. यामुळे तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे ग्रह शांत होतात. तिसरे म्हणजे वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी जर तुमच्या घरातील कोणत्याही सदस्यावर, लहान मुलाला किंवा तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीवर वाईट नजर लागली असेल किंवा कोणी तुमच्या कुटुंबातील सदस्यावर काळी जादू केली असेल तर तुम्ही झोपताना त्या व्यक्तीच्या उशाखाली मोरपंख ठेवावे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे मोरपंख वाहत्या पाण्यात वाहून टाकावे. यामुळे त्याची सर्व वाईट नजर या मोरपंखासही पाण्यात वाहून जाईल. चौथी, जर तुमच्या मुलांना अभ्यासात रस नसेल तर विद्यार्थ्यांचे मन नेहमीच भटकत असेल किंवा तुम्ही काही काम करत असाल आणि त्यावर लक्ष केंद्रित करत शकत नसाल किंवा तुमचे स्मरणशक्ती कमकुवत असेल तर विद्यार्थ्यांनी मा सरस्वती समोर मोरपंख ठेवावा आणि पुढील दिवसापासून ते त्यांच्या पुस्तकातील ठेवावा. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एकाग्रता वाढेल आणि मा सरस्वतीचा आशीर्वाद कायम राहील. पाचवा क्रमांक, जर कोणी तुम्हाला त्रास देत असेल आणि तो जाणून बुजून अशा गोष्टी करत असेल ज्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल, तो तुम्हाला वारंवार नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करत असेल आणि तुम्हाला त्याच्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्ही मंगळवारी आणि सकाळी आंघोळ न करता हनुमानजीच्या पायाजवळ मोरपंखावर सिंदूर लावावे, ते वाहत्या पाण्यात वाहून द्यावा आणि बजरंगबलीला तुमच्या शत्रूपासून मुक्ती होण्यासाठी सांगा. तुम्हाला प्रार्थना करावे लागेल, तुम्हाला लवकरच त्याचा फायदा मिळतील. आणि 6 क्रमांक, इच्छित फळ मिळवण्यासाठी जर तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, बराच वेळ प्रयत्न करूनही तुम्हाला इच्छित फळ मिळत नसेल, तुमच्या कामात अडथळे येत असेल तर तुम्ही राधाकृष्णाच्या मंदिरात जाऊन भगवान श्रीकृष्णाला मोरपंख अर्पण करावे आणि घरी असलेल्या श्रीकृष्णाच्या छोट्या मूर्तीवर एक लहान मोरपंख ठेवावा आणि त्यांच्यासमोर तुमची इच्छा व्यक्त करावी. असे केल्याने तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. क्रमांक 7, जर पती पत्नीमधील तणाव असेल, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे होत असतील, घरातील दररोज भांडणे होत असतील, परस्पर प्रेम कमी झाले असेल तर त्यांना त्यांच्या बेडरूमच्या आग्नेय दिशेला मोरपंख ठेवावा. यामुळे दोघांमधील प्रेम वाढेल आणि परस्पर भांडणे देखील कमी होतील.
आठवा क्रमांक, घरात संपत्ती वाढवण्यासाठी. म्हणून जर पैसा तुमच्या हातात राहत नसतील, पैसे घरात येतात पण लगेच खर्च होतात, तर तुमच्या घरातील तिजोरी बनवताना लक्षात ठेवा की तुमच्या घराची तिजोरी पश्चिमेकडे भिंतीवर लावावी आणि त्याचे तोंड असावे. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहील. यासोबतच तुम्ही देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये मोरपंख अर्पण करा आणि नंतर ते तुमच्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या तिजोरी नेहमीच पैशाने भरलेली राहील. तुमच्या घरातील सुख समृद्धी राहील आणि तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. मोरपंख ठेवताना लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट, मोरपंख कधीच जमिनीवर ठेवू नका. त्याचे एक पवित्र स्थान आहे, त्यामुळे तो नेहमी स्वच्छ आणि उंच ठिकाणी ठेवावा. तुटलेला किंवा फाटलेला मोरपंख वापरू नका. अशा पंखामधून नकारात्मक ऊर्जा वाढू शकते, म्हणून त्यांना दूर ठेवावा. मोरपंखाला नियमितपणे साफ करा. त्यावर धूळ साचू नये. साफ करताना ओलसर कपडा वापरू शकता. मोरपंख आणि गंगाजल एकत्र वापरणे अधिक फलदायी मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार काही मोरपंखाचा उपाय. राहू केतूचा दोष कमी करण्यासाठी घराच्या नैऋत्य कोपऱ्यात मोरपंख ठेवावा. मंगळ दोष कमी करण्यासाठी हनुमानजीच्या मूर्तीसमोर मोरपंख अर्पण करावा. व्यवसायातील यश मिळवण्यासाठी दुकानाच्या काउंटरवर किंवा टेबलच्या उजव्या कोपऱ्यातील मोरपंख ठेवावा. आयुर्वेदिक उपाय, लहान मुलांना दृष्ट लागण्यास मोरपंखाने डोक्यापासून पायापर्यंत 3 वेळा उलटी सुलटी घालावी आणि पंख वाहत्या पाण्यात सोडावा. सांधेदुखी किंवा थंडी खूप होणे, मोरपंखाची राख जाळून तेलात मिसळून लावल्याने काही लोकांना आराम मिळतो, पण हा उपाय वैद्याच्या सल्ल्यानेच करा. मोरपंख किती ठेवावे? प्राचीन मते घरात 3, 5, 7 किंवा 9 पंख ठेवल्याने शुभ मानले जाते. पारंपरिक बासरीत 5 मोरपंख ठेवले जातात. यामुळे श्रीकृष्ण संबंधित ऊर्जेचे प्रतीक निर्माण होते. सावधगिरी, मोरपंख हे बाजारात अनेकदा कृत्रिम किंवा रंगवलेले मिळतात. नैसर्गिक मोरपंख वापरणेच अधिक प्रभावी मानले जाते. मोरपंखाबाबत आणखी गूढ आणि प्रभावी माहिती. मोरपंख आणि रुद्राक्ष, शक्तिशाली रक्षण कवच. जर तुम्ही पाचमुखी रुद्राक्ष आणि नैसर्गिक मोरपंख एक लहान पिशवीत एकत्र ठेवून ती घराच्या मंदिरात किंवा बेडरूममध्ये ठेवली तर ती जागा वाईट दृष्टी, अपशकुन आणि असुरी शक्तीपासून सुरक्षित राहते. मोरपंख आणि कुंडलीतील दोष, कालसर्पदोष, पितृदोष, शनी साडेसाती. मोरपंख आणि कुंडलीतील दोष, कालसर्पदोष, पितृदोष, शनी साडेसाती यासारखे ग्रहदोषावर मोरपंख उपयोगी आहे. उपाय: मोरपंख 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्र म्हणून ते घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवावा. झोपताना मोरपंख उशीखाली ठेवण्याचे फायदे: स्वप्नदोष, वाईट स्वप्न, झोपेत घाबरणे यावर उपयोगी. लहान मुलांना झोप न लागणे, रडणे थांबण्यासाठी रात्री उशाखाली मोरपंख ठेवावे. मोरपंख आणि दर बुधवारी आर्थिक उपाय. प्रत्येक बुधवारी सकाळी मोरपंखाला गंगाजलाने शुद्ध करून श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर ठेवावे. त्यानंतर ओम श्री श्रीय नमः ह्या मंत्र 21 वेळा म्हणावा. यामुळे आर्थिक अडचणी कमी होतात. मोरपंख आणि वैवाहिक सौख्य. मोरपंख बेडरूमच्या आग्नेय कोपऱ्यात ठेवावा. जोडीदारामध्ये प्रेम, समजूत आणि संवाद वाढतो. भांडणे, तणाव कमी होतो. मोरपंख वापरून घरातील वायू विकार शांत करणे. घरात नेहमी त्रास, आवाज, भांडणे होत असतील तर दर गुरुवारी मोरपंखाने घरातील प्रत्येक कोपऱ्यात एक वेळा फिरावा. नंतर तो पंख दरवाजाजवळ ठेवा. घरात शांतता आणि सौहार्द निर्माण होते. शत्रू निवारण्यासाठी एक गुप्त उपाय, गुप्त व प्रभावी. मंगळवारी किंवा शनिवारी मोरपंखावर राम रमेती राम रमेती या मंत्राचा 108 वेळा जप करून तो मोरपंख हनुमान मूर्तीच्या खाली ठेवा. तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्तीची आठवण करत मनात प्रार्थना करा. काही काळात त्या व्यक्तीचा त्रास कमी होतो किंवा तो टळतो. सण उत्सवात मोरपंखाचा वापर. गणपती, लक्ष्मी पूजन, कृष्ण जन्माष्टमी यावेळी मोरपंख पूजेसोबतच ठेवावे. विशेषतः दीपावलीच्या लक्ष्मीपूजनात मोरपंख ठेवल्यास वर्षभर आर्थिक स्थैर्य लाभते. अभ्यासात प्रगतीसाठी मोरपंख वापरायचे विशिष्ट मंत्र. रोज अभ्यास सुरू करण्यापूर्वी मोरपंखासमोर 3 वेळा म्हणावे, ओम ऐं सरस्वत्यै नमः. पंखाखाली नमन करून पुस्तकातील ठेवा. स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. मोरपंख मंत्रयुगल प्रभाव मंत्र लाभ. ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः धनप्राप्ती. ओम नमो भगवते वासुदेवाय सर्व सुख शांती. ओम गणगणपतये नमः अडथळे दूर. विशेष टीप: घरातील मोरपंखासोबतच टाकाऊ वस्तू, जुने तुटलेले फर्निचर किंवा बंद घड्याळ असेल तर मोरपंखाचे प्रभाव कमी होतात. म्हणून घरातील सफाई ठेवा आणि ऊर्जेचा प्रवाह मोकळा ठेवा.